सर्वांना नमस्कार, शरणू शरणार्थी. उदगीर येथे नुकतंच झालेल्या प्रबोधन परिषदेमध्ये आमचे सन्मित्र, लातूरचे अभ्यासक, बसव साहित्याचे संशोधक डॉक्टर राजशेखर सोलापुरे यांनी जोरदार भाषण केलं, लिंगायत धर्माची भूमिका मांडली. डॉक्टर राजशेखर सोलापुरे यांनी मांडलेली भूमिका ही समकालीन लिंगायत चळवळीची, लिंगायत धर्ममान्यता आंदोलनाची भूमिका असल्याचं आम्ही त्या भूमिकेला समर्थन देतोय. आम्हाला ती भूमिका मान्य आणि सन्मान्य आहे, म्हणून डॉक्टर राजशेखर सोलापुरे यांचं अभिनंदन. बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या पुढाकारानं किंवा त्यांच्याच संयोजनाखाली हे प्रबोधन परिषद झालं होतं. यामध्ये प्राध्यापक डॉक्टर राजशेखर यांनी लिंगायत धर्माची, बसवादी शरणांच्या विचारांची भूमिकेची मांडणी केली. समकालीन संदर्भात गेल्या सत्तर वर्षापासून या देशाचा जो प्रवास झाला आहे तो कसा झाला आहे, तो कसा व्हायला हवा होता, त्याच्यामध्ये समाज म्हणून आमची भूमिका काय पाहिजे होती, हा सगळा पैस राजशेखर यांनी अतिशय समर्पक शब्दामध्ये मांडला आहे. आता बघूया राजशेखर काय म्हणतात ते.
असलेले सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फेडरेशन व्हर्सेस फ्रीडम नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथाच्या मुखपृष्ठावर त्यांनी एक वाक्य लिहिलं. ते वाक्य असं होतं, तुम्ही किती अंतर चालत गेलात हे महत्त्वाचं नाही, तुम्ही कोणत्या दिशेला चालत गेलात हे महत्त्वाचं आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आम्ही फक्त देशाचं अंतर कापलेलं आहे, ज्याला आम्ही स्वातंत्र्य म्हणतो, परंतु या देशाची दिशा निश्चित कशी केली पाहिजे याचा विचार गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या देशामधल्या बहुजन मूलवासी मूलनिवासी लोकांनी केलेला नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून हे प्रबोधन संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या देशामध्ये लोकतंत्र आहे का ब्राह्मणतंत्र आहे हा प्रश्न उपस्थित केला गेलेला आहे. मित्रांनो, या देशाची वाट लावण्याचं काम तीन गोष्टीनं केलेलं आहे आणि त्याला ब्राह्मण जबाबदार आहेत. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मंत्र. या देशामध्ये धार्मिक गुलामगिरी लादण्याचं काम या देशामधल्या ब्राह्मणांनी म्हणजे पुरा पुरोहितांनी केलं आणि या देशामधला उच्च शिक्षित म्हणला गेलेला बहुजन माणूस जो आजही मम या शब्दाच्या पलीकडे काही म्हणत नाही, ही सर्वात मोठी गुलामगिरी आहे. आणि ही गुलामगिरी आपण जोपर्यंत झिडकारून लावत नाही तोपर्यंत या देशामधली राजकीय लोकशाही यशस्वी होणार नाही.
आणि म्हणून आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. या देशाचा प्रधानमंत्री जर एखाद्या मंदिराचा राष्ट्रीय आणि इंटरनॅशनल इव्हेंट करत असेल आणि तो आपण एका टीव्ही चॅनलच्या समोर बसून दिवसभर बघत असू, तर या देशाच्या राज्यघटनेनं जी मूल्यव्यवस्था देशामध्ये मजबूत केली होती त्याचं पूर्णपणे हनन करण्याचं काम आपण सर्वजण करत आहोत. आणि म्हणून महात्मा बसवण्णा एका वचनामध्ये म्हणाले होते की धनिक बांधती देवालय, देवा गरीब मी काय करू, देहच माझे देवालय, देवळाचे खांब माझे पाय, मस्तक माझे सुवर्ण कळश, स्थावर पावे नाश. म्हणजे हे संपूर्ण देह हा देवालय आहे. आणि म्हणून ज्या देशामध्ये मित्रांनो ग्रंथालय ओस पडत असतात त्या देशामध्ये देवालय, मद्यालय आणि वेशालय वाढत असतात. आणि म्हणून आपण बाबासाहेबांचा आदर्श घेतला पाहिजे आणि या देशामध्ये ग्रंथालय वाढवली पाहिजेत. या देशामध्ये महात्मा बसवण्णांनी बाराव्या शतकामध्ये एका वचनामध्ये सांगितलं होतं की विप्र जसे बोलतात तसे वागत नाहीत, त्यांचा स्वतःचा एक मार्ग असतो आणि शास्त्राचा दुसरा मार्ग असतो. मित्रांनो, बसवण्णा दुसऱ्या एका वचनामध्ये म्हणतात, ब्राह्मणाच्या घराला आग लागल्यानंतर गटारीतील पाणी घेऊन त्या आगीमध्ये विझवण्यासाठी ओततात, त्यावेळेस ब्राह्मण लोक त्याच्यामध्ये तूप फेकून आहुती का देत नाहीत? कुडल संगम देवा हा दुटप्पीपणा या देशामध्ये आजही चालू आहे आणि तो जोपर्यंत आपण हाणून पाडणार नाही तोपर्यंत या देशामध्ये लोकतंत्र निर्माण होणार नाही. म्हणून मंत्राच्या माध्यमातून या देशाला मूर्ख करण्याचं काम आणि लोकतंत्र अयशस्वी करण्याचं काम या देशामधल्या ब्राह्मण तंत्रानं केलंय. दुसरं जे दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे यंत्र. यंत्र म्हणजे ई व्ही एम मशीन. मित्रांनो, या देशामध्ये जी ई व्ही एम मशीन म्हणजे मतदान यंत्र आहे, त्या मतदान यंत्राच्या माध्यमातून या देशामध्ये या देशातल्या मूलनिवासी माणसांवर सातत्यानं गुलामगिरी लादण्याचा प्रयत्न या देशामधल्या आर एस एस सारख्या संघटनांनी सातत्यानं चालवलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला माहीत असेल, जगभरामध्ये इंग्लंड, अमेरिका, त्याच्यानंतर जर्मनी, नेदरलँड, फ्रान्स या देशामध्ये ई व्ही एम मशीनवर बॅन आहे. जगामध्ये फक्त चारच देश असे आहेत की ज्या देशामध्ये पूर्णपणे ई व्ही एम मशीनचा वापर केला जातो आणि त्याच्यामध्ये भारत हा नंबर एकला देश आहे. आणि म्हणून जे संपूर्ण जगानं नाकारलंय ते तुम्ही आणि मी स्वीकारत आहोत. ह्या सगळा कुटील डाव ब्राह्मण तंत्रानं निर्माण केलेला आहे. आणि तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तंत्र. मित्रांनो, लोकशाहीबद्दल एक उर्दू शेर आहे. उर्दूमध्ये लोकशाहीला जमहूरियत म्हणतात. जमहूरियत ऐसी चीज है.
जमहूरियत ऐसी चीज है जहां बंदों को गिना तो जाता है लेकिन तोला नहीं जाता. मित्रांनो, या देशामध्ये फक्त मुंडकी मोजण्याचं काम केलं जातंय आणि म्हणून या देशामधल्या मूलनिवासी माणसांचा इतिहास जागा करणाऱ्या मुंडक्यांना आपल्याला संसदेमध्ये पाठवावं लागेल. धुमिल नावाचा एक कवी आहे, त्या कवीनं खूप सुंदर सांगितलंय. तो असं म्हणतो, एक आदमी रोटी बेलता है, एक आदमी रोटी बेलता है, एक आदमी रोटी खाता है, एक आदमी रोटी बेलता है, एक आदमी रोटी खाता है, एक तीसरा भी आदमी है जो न रोटी बेलता है न रोटी खाता है, वो सिर्फ रोटी से खेलता है. मैं पूछता हूं ये तीसरा आदमी कौन है? मैं पूछता हूं ये तीसरा आदमी कौन है? मेरे देश की संसद मौन है, मेरे देश की संसद मौन है. मित्रांनो, या देशाच्या संसदेकडं याचं उत्तर नाही, कारण की ही संसद पूर्णपणे ब्राह्मणशाहीनं भरलेली आहे. म्हणून ती रिकामी करण्याचं काम तुम्हाला आणि मला करावं लागेल. आणि म्हणून लिंगायत हा स्वतंत्र धर्म असताना सुद्धा तो वैदिक धर्म आहे हे पटवून देण्याचं काम सातत्यानं या देशामधले जगद्गुरू करतायत. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, कर्नाटकामधल्या जगद्गुरूंनी तर भारत सरकारला शपथपत्र दिलं, आम्ही लिंगी ब्राह्मण आहोत. अरे, या देशामधल्या अवैदिक धर्माला जर तुम्ही वैदिक बनवण्याचा घाट बनवत असाल तर हे आम्ही सहन करणार नाही. पुढच्या काळामध्ये हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा आमचा निर्धार असेल, एवढा विश्वास तुम्हाला देतो, थांबतो. धन्यवाद.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.
गुरु जय गुरु बसवण्णा, जयतु जगद्गुरु बसवण्णा.
जय गुरु जय गुरु.